त्याच्यावर लिहिलेलं आहे.
स्वस्ते हा
पुढे सस्ते.
चावी कुठली मग?
नाव नाव असेल चावी आहे ना?
नाव ठेवलं
दोन्हीपैकी एक आहे.
आहे आहे.
त्यांनीच लावलं. चल, दुसरं उघडून.
या इकडे चेअरमन साहेब. चेअरमन साहेब
चेअरमन
या पुढे
पत्र ते सोडून
पत्र पण जा. चेअरमन साहेब पत्र.
एक मिनिट जरा पुढे जाऊ द्या. चला चला पुढे चला पुढे चला पुढे जरा पुढे थोडं थोडं पुढे.
ठीक आहे, तिथे एक रिसीव्ह करून द्या.
तारीख टाका त्याची.
थांबा, अजून एक द्यायची तुम्हाला. थांब, थांब, थांब. ही जरा घ्यायची. ही दुसरी एक द्या.
त्यांच्यासाठी केलेलं.
हम्म, ही एक घ्या. तिथे एक रिसीव्ह द्या आम्हाला. दोन पत्र तुमच्याकडे घ्या. एक स्टिच केले.
चेअरमन साहेबांना जे दिले ते आणि एक प्रादेशिक सहसंचालकांना.
हो ते हो. मॅडम दोन मिनिट सत्कार करू.
नाही.
नाही, दोन मिनिटं. एक एक असं या या एक मिनिट.
असू दे आणि नसू दे.
अहो, एक एक मिनिट, एक मिनिट. अहो, तुमच्या आलं आम्ही.
आम्ही संपू.
चला.
तुम्ही जरा संचालक एकच बसू दे, बोलणार फक्त.
खुर्ची घ्या, खुर्ची घ्या.
ए, फॅन बंद करा.
हे माग मागो बरा बाकीचे.
फॅन बंद करा फॅन.
थोडा शांत हा, शांत राहा.
एक मिनिट, एक मिनिट, रोल होऊन द्या. कोणाचं काय लाईव्ह नाही ना कोणाचं?
लाईव्ह माझं आहे ना, लाईव्ह चालू आहे.
शॉर्ट कट शूट द्या.
हो सर.
एक मिनिट, रोल म्हणून द्या. म्हणू का रोल? रोल.
नमस्कार. प्रथमतः आपले सर्व संचालक, व्हाईस चेअरमन, आपण सर्वजण पत्रकार उपस्थित त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आत्ता याचिका क्रमांक चार हजार एकशे ब्याण्णव, चार हजार दोनशे एकोणपन्नास आणि नऊ हजार एक सत्याहत्तर या याचिकांचं माननीय हायकोर्टाने दिनांक सत्तावीस रोजी निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाला अधीन राहून निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने कालच माननीय प्रांतसाहेबांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्र देऊन आम्ही काल इथं सगळेजण आलो होतो, परंतु काल दुर्दैवाने प्रांतसाहेब आजारी होत्या, ते आले नाहीत. त्यांनी आजची वेळ दिली होती आणि आज सकाळी येऊन त्यांनी आत्ता त्यांनी आम्हाला जे काय ऑफिसला सील केलेली होती ती सील संपूर्ण काढून दिलेली आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं करा कोर्ट कोर्टाचं माननीय हायकोर्ट यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि संपूर्ण प्रोसिजर पार पाडण्यासाठी माननीय श्रीमंत रामराजे असतील, श्रीमंत संजीवराजे असतील, श्रीमंत रघुनाथराजे असतील आणि आपलं सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व सभासद आणि कामगार या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मी बऱ्याच वेळा याविषयी सांगितलेलं आहे की कारखान्याची परिस्थिती काय, फक्त आज कारखाना अडचणीत आला पुन्हा, त्यावेळेससुद्धा रामराजे आणि राजघराणं यांच्या माध्यमातून हा कारखाना सांगून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आत्ता मॅडमनी चार्ज आम्हाला दिलेला आहे. गेले सात दिवस हा चार्ज मॅडमकडे होता. मी हा बा कारखाना बॅलन्समध्ये कुठेही कर्जात नाही किंवा काय नाही. तुम्ही तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुम्ही बाबा दोन्ही बाबा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना सहकारी तत्वावरच चालणार आणि त्यामध्ये संचालक असतील किंवा सभासद आणि संपूर्ण कामगार या संपूर्ण लोकांनी त्यामध्ये भाग घेऊन हा भविष्यामध्ये कारखाना शंभर टक्के यशस्वी चालणार आहे. शेवटी माझी सर्व सभासदांना एकच विनंती, आपण खरं काय खोटं काय हे समजून घ्यावं. ते खरं सभासदांना सांगू इच्छितो की कृपा करून कृपा करून खरं काय ते खोटं काय तुम्ही पहा आणि खऱ्याला साथ द्या. आणि मला शंभर टक्के आपल्याला खात्री आहे की सर्व सभासद या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीशी राहतील. हां, हां, आणि यानंतर शेवटी आज बऱ्याच वेळा या मुलाखती झालेल्या आहेत, आणखीन भविष्यामध्ये होतील आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला बोलवाल त्या त्यावेळेस आम्ही खरं खरं ते सांगणार आहे. आणि शेवटी आज या ठिकाणी गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्हाला हे सगळं सील वगैरे तोडून दिलेलं आहे. या गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना या आमच्या संचालक बॉडीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानिमित्त माननीय श्रीमंत रामराजे नाईक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी शत शंभरावी पार करावी अशी आमच्या सर्वांच्या वतीनं श्री रामचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आदेशाचे तात्काळ पालन करावे. आपल्या ताब्यात घेतलेले कारखान्याचे दप्तर तात्काळ संचालक मंडळाच्या ताब्यात देण्यात यावे आणि तसे केल्याचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. हे पत्रात लिहिलेले संपूर्ण हायकोर्टाचा निकाल पण यात लिहिलेला आहे. आणि हायकोर्टाचा निकाल माझ्याकडे मराठीतून एक आहे, इंग्लिशमधून एक आहे. हे सगळे निकाल माझ्याकडे आहेत. हायकोर्टाने सत्तावीस तारखेला सा साधारण दीड ते दोनच्या दरम्यान आम्हाला निकाल दिला, आम्ही तिथं होतो आणि नंतर आपला फोन झाला, निकाल व्हायरल झाला. दुसऱ्या दिवशी आम्हाला कॉपी मिळाली आणि आर जे डी जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनाही कॉपी मिळाली आणि काल हे पत्र आलं. आम्ही त्या पत्र आल्यानंतर मी स्वतः मॅडमला फोन केला, सोनवणे साहेबाला फोन केला. त्यांनी सांगितलं की आम्ही साधारण संध्याकाळी सहाच्या आसपास येतोय. आम्ही त्या पद्धतीनं इथं सगळे संचालक आणि आपण सर्व वार्ताहर उपस्थित राहिला. परंतु अचानक परत फोन आला की प्रांत मॅडमला काहीतरी आजारी आहेत, त्यांनी इंजेक्शन घेतले, ते आराम करतायत. सुदैवाने खरं असं व्हायला नको होतं, तरीसुद्धा आम्ही संयम बाळगतोय. आणि आज सकाळीसुद्धा दहाचं टायमिंग दिलं होतं, त्यांना उशीर झाला तर तो विषय नाही, आम्ही संयमाने चाललोय. याचा अर्थ आम्ही फार शांत बसावं असं नाही. भविष्यामध्ये असं झालं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
चेअरमन साहेब,
डॉक्टर साहेब, काल तुम्हाला आधी जेव्हा सांगितलेलं होतं की अ, स- सहाच्या वेळेला किंवा साडेसहाच्या वेळेला, तर तेव्हा तुम्हाला अ, प्रशासक आजारी आहेत किंवा ब- प्रांत आजारी आहेत असं काही तुम्हाला पूर्वकल्पना दिलेली होती का?
हां, अगोदर अगोदर पूर्वकल्पना काहीही नव्हती. शेवटी जाताना साधारण सात साडेसातच्या आप आपण सगळे होतो, त्यावेळेस सोनवणे साहेबांचा फोन आला की मॅडम आजारी आहेत म्हणून येऊ शकत नाहीत.
चेअरमन साहेब, श्रीराम कारखान्यावरचा प्रशासक उठलेला आहे, तर आता निवडणुकीला विलंब लागेल का आता तात्काळ लागतो निवडणूक?
हां हां आता निवडणुकी आता हा आता जी परवा जी केस झाली सत्तावीस तारखेला ती फक्त प्रशासकाची होती आणि आता येणाऱ्या शुक्रवारी चार तारीख दिलेली आहे. ह्या चार तारखेला निवडणूक कशी घ्यायची, त्यांनी जे काय ऑप्शन घेतलेले आहेत मतदार यादीवरती, त्याची सुनावणी चार तारखेला हायकोर्टासमोर आहे आणि त्याच्यानंतर हायकोर्ट ज्याप्रमाणे निर्णय देतील तो कुठलाही निर्णय असेल आम्हाला शंभर टक्के मान्य असेल.
एक मिनिट.
बोलायचं बोलायचं.
नाही, एक minute.
Okay, thank you. आभार आहे. हां हां थांबा थांबा काय?
एक फोटो काढायचा आहे.
प्रिंट पाठवा की आपली परमाला पाटील.
मग कॉपी दाखवा फक्त असं.
डॉक्टर माईक आप्पा, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही हे.